Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
murtizapurakola गोरक्षकांनी म्हशीच्या तीस गुरांना दिले जीवदान. वाहनामध्ये कोंबलेल्या तीस गुरांची सुटका. कत्तलीसाठी घेऊन जात होते गुरे. एकवीस लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. अकोल्या अकोल्यातल्या मूर्तिजापूर शहरातील गोरक्षकांनी दर्यापूर नाका परिसरातून निर्दयपणे वाहनात कोंडून वाहतूक करणाऱ्या तीस गुरांची सुटका केली आहे. गोरक्षक आदित्य महाजन, पवन अण्णा गुंजाळ, कृष्णा गुंजाळ, प्रेम बैतुले, अमन वासनिक, प्रदीप डोंगरदिवे तसेच या कारवाईत सुमारे एकवीस लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सातत्याने शहर पोलिसांच्या सुरू असलेल्या कारवाईने गोवंश व म्हशी तस्करामध्ये खळबळ उडाली आहे. वाहनांच्या तपासणीत म्हैस वर्गातील तीस गुरे निर्दयपणे बांधलेले आढळून आली. पोलिसांनी तात्काळ या गुरांची सुटका केली आहे. जप्त करण्यात आलेल्या गुरांची अंदाजे किंमत सहा लाख रुपये आहे. गुन्ह्यात वापरलेले वाहन सुमारे पंधरा लाख रुपये किमतीचे असल्याने यावेळी सांगण्यात आले. आरोपी मोहम्मद झ- मोहम्मद हंजला, मोहम्मद आरिफ आणि मोहम्मद एमफाज, मोहम्मद अकील या दोघांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे चोवीस न्यूज, मूर्तिजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.